हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता.
आपण पाहताय की सर्वत्र गणेशोत्सवाची धुमधाम सुरू आहे. मोठ्या भक्तिभावानं भक्त गणरायाचं दर्शन घेत आहेत. अनेक मंडळ, सार्वजनिक मंडळ विशेषतः क- करून ज्यांनी सा- सार्वजनिक गणेशोत्सवाचं आयोजन केलेलं आहे, मोठ्या उत्साहामध्ये उल्हासामध्ये गणेशोत्सव साजरी करत आहेत. अशाच प्रकारे खारघर सेक्टर अकरा येथील खारघर नगर रहिवासी सेवा संस्थेचं हे मंडळ आहे, जिथे ह्या गणरायाला पंचवीस वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी सर्व आपण पाहतोय की सर्व पदाधिकारी कार्यकर्ते ह्या उत्साहामध्ये सहभागी झालेले आहेत. खारघरमधले अनेक मंडळी ह्या गणरायाचं दर्शन घेत आहेत आणि ह्या गणरायाला खारघरचा प्रथमेश्वर ह्या नावानं संबोधलं जातं, गौरवलं जातं आणि हाच विश्वास घेऊन आज मंडळाची सगळी मंडळी इथं उपस्थित राहिल्या आहेत. आपल्या सोबत आहेत मंडळाचे अध्यक्ष भोईटे सर. अ, सर नमस्कार, अ, खूप खूप शुभेच्छा. काय सांगाल एकूणच ह्या मंडळाच्या वाटचालीबद्दल आणि कशा पद्धतीने हा पंचवीस वर्षाचा प्रवास पूर्ण झाला?
मंडळ दोन हजार साली मंडळाने प्रथम वर्ष शिवमंदिरामध्ये गणप गणेशोत्सव मोठ्या धूमधडाक्यात सुरुवात केली होती. त्याला संपूर्ण खारघरमध्ये सुरुवातीला लोकसंख्या कमी असल्यामुळे सर्वांचा चांगला आणि एकत्रित असा एकच गणेशोत्सव साजरा करण्याचा आमचा मानस होता. त्यानंतर दोन हजार चारमध्ये मंडळ रजिस्टर करण्यात आले आणि सेक्टर अकरामध्ये त्या मंडळाने मोठ्या शिवशंभू चौकामध्ये या मंडळाची परत पुढील भावी वाटचाल मोठ्या दिमाखात चालू झाली. मंडळामध्ये सामाजिक उपक्रम मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. दरवर्षी रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, लहान मुलांचे आणि महिलांसाठी विविध प्रकारच्या स्पर्धा, आयोजित केल्या जातात. त्या त्याचप्रमाणे सत्यनारायणाची पूजा मंडळाच्या विसर्जनाच्या आदल्या दिवशी असते आणि मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचं त्यावेळेस वितरण होतं. लोकांचा अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतो. खारघरच्या प्रथमेश्वरचं हे पंचवीसावं रौप्य महोत्सवी वर्ष असल्यामुळं यावर्षी आम्ही मोठ्या प्रमाणात एक मंदिराचं हे केलेलं आहे देखावा आणि मूर्ती लालबागच्या राजाची प्रतिकृती असं सर्वांकडून आम्हाला त्याच्या प्रतिक्रिया मिळत आहेत. आणि रात्री जवळजवळ दोन वाजेपर्यंत लोकांची मोठ्या प्रमाणात रीघ इथे दर्शनासाठी लागते आणि आमच्या तरुण कार्यकर्त्यांनी यासाठी प्रचंड मेहनत घेतलेली आहे आणि मोठ विविध देणगीदारांनी सुद्धा आर्थिक आणि मनापासून मंडळाला प्रतिसाद देऊन, पाठबळ देऊन या कार्यक्रमामध्ये कार्यक्रम यशस्वी करण्यामध्ये अत्यंत मोलाचा वाटा उचललेला आहे. सर्व गणेश भक्तांना माझ्याकडून गणेशोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद बोटी साहेब. आपण पाहिलं की ह्या मंडळाची आणि विशेषतः सेक्टर खारघर सेक्टर अकरा या सर्व रहिवाशांची एकोपा आहे, एकता आहे या गणेशोत्सवाच्या निमित्ताने दिसते. आपण मूर्तीकडे पाहिल्यानंतर डोळे अक्षरशः दिपून जातात. ह्या मूर्तीकडे मी नंतर येणार आहे. जसं त्यांनी सांगितलं की लालबागच्या राजाची ही प्रतिकृती आहे, ह्या मूर्तीबद्दल मी नंतर बोलणार आहे. आपल्यासोबत आहेत ह्या मंडळाचे सचिव देशमुख सर, नमस्कार. गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. काय सांगाल एकूणच ह्या मंडळाच्या घोडदौडीबद्दल?
आमच्या मंडळाची दोन हजारमध्ये स्थापना झाली. दहा बारा लोक, मोजकेच लोक होते तेव्हा. तर लाईट नव्हती, पाणी नव्हतं, रोड नव्हते. अशा व्यवस्थित आम्ही एक लोकांनी एकत्र यावं, संघटित व्हावं आणि काय ते समाज उपयोगी कामं व्हावे त्या दृष्टीनं मंडळाची स्थापना केली. आणि दोन हजारमध्ये शिवशंभू शिव शिवमंदिराची स्थापना केली. त्यावेळेस आम्ही थोडे लोक, आता काय लोक त्यातले आहेत नाही, त्यावेळेस आपण आम्ही नवले साहेब, जाधव, नाना जाधव, मी, आपले एन डी जाधव, विश्वास गाडगे, संजय जाधव होते. आमचे मुख्य त्यावेळेस आमचे नेते होते प्राध्यापक अशोक महाडिक आणि डॉक्टर चिंतेवाला. यांचं मोठं योगदान आहे. त्यांच्या कल्पनेतून तो आम्ही गणेशोत्सव साजरा केला आणि नंतर आमचे वाढ वाढ होतच गेली. आणि त्या आमचं जे मंडळाचे एक वैशिष्ट्य आहे, आमचं जे समाजोपयोगी काम आहे ते विद्यार्थ्यांना शाळा उपयोगी साहित्य वाटप असं, गणवेश वाटप, ब्लड डोनेशन कॅम्प, हेल्थ शिबिर आणि सेक्टर आमच्या सेक्टरमधल्या प्रत्येकाच्या सुखदुःखाला दुःख दुःख सुखाचे म्हणजे दुःखाचे वाटेकरी होण्यात सर्व लोकांचा सहभाग असतो. आणि आमच्या अशीच मंडळाची उत्सव वाटचाल चांगलीच राहणार. आत्ता सध्या आमचे गेल्या दहा वर्षापासून आमचे जे युवा पिढी तयार झाली, जेव्हा ऐंशीमध्ये छोटे बच्चे होते पाच सहा वर्षाचे, आज ते पंचवीस तीस तिकीट चालले आहेत. आणि संपूर्ण आमचे धुळाचे मंडळाचे काम का बघतात कामाचे, हे आमचे युवा आहेत. तो अजय असेल, समीर आहे, हा स्वप्नील आहे, शर्मा आहे, असे बरेचसे लोक आता आता आलेले नाहीत, यांचं मोठं योगदान आहे आणि असाच वारसा पुढे चालवतील असे मी आशा व्यक्त करतो. आणि उत्तर आपली वाढ होत जाईल. आणि आमचं एकमेव असं मंडळ आहे, कोणत्याही राजकीय पक्षाशी बांधील नाही आहे, राजकारण विरहित असंही आमचं मंडळ आहे. म्हणून हे एवढी प्रगती करू शकले आणि असे प्रगती होत राहणार. आणि या गणेश उत्सवानिमित्त सर्व भाविकांना शुभेच्छा देतो.
अ, धन्यवाद. आपण पाहिलं की देशमुख साहेबांची जी भावना आहे की सेक्टर अकरा हे मंडळ नाही तर एक कुटुंब आहे, फार महत्वाची भावना त्यांनी व्यक्त केलेली आहे. या मंडळाच्या दौडघोडीमध्ये, वाटचालीमध्ये अनेक युवकांचा, तरुणांचा समावेश आहे. काही कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. अ, काय नाव अ, तुमचं आणि कशा पद्धतीने ह्या क- मंडळाच्या कारकिर्दीमध्ये आपलं योगदान आहे?
मी अजय इंगळे, मंडळाचा युवा कार्यकर्ता आहे. सार्वजनिक मंडळ म्हटले की सार्वजनिक पद्धतीने करावं लागते, त्यामुळे आम्ही काही वर्षापूर्वी मंडळामध्ये सहभागी झालो. आमच्यासोबत माझे सगळे मित्र वगैरे सगळे सहभागी झाले. सार्वजनिक पद्धतीने सार्वजनिक पद्धतीने आम्ही सर्व सोसायट्यामध्ये, जेवढ्या सोसायटी सेक्टर अकरामध्ये आहेत त्या सोसायट्यामध्ये जाऊन घराघरामध्ये जाऊन आम्ही ऐच्छिक वर्गणी सगळ्यांकडून गोळा करतो. कोणावरही जबाबदारी वगैरे किंवा जबरदस्ती करत नाही. जी वर्गणी मिळेल त्या वर्गणीच्या तू रूपाने आम्ही गणेशोत्सव मंडळ साजरा करत आहोत. तसेच आम्हाला यावर्षी युवा कार्यकर्त्यांनी खूप सहकार्य केलेले आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही याची पंचवीसाव्या वर्षाची तयारी ही दोन वर्ष अगोदरपासून केलेली आहे. एक विशिष्ट गोष्ट सांगतो महाडिक सर मी, की दोन वर्षापूर्वी आम्ही ठरवले होते की रौप्य महोत्सव हा खूप जल्लोषात साजरा करायचा आहे आणि लिमिटेड सोसायटी असल्यामुळे तो करायचा कसा हा आमच्या पुढे सगळ्यांसमोर एक मोठा प्रश्न उभा राहिला होता. त्याच्यामुळे आम्ही सर्व युवा कार्यकर्त्यांनी एक निश्चय केला की दर महिन्याला आपण एक मासिक वर्गणी मंडळाच्या नावाने काढायची आणि त्याची एफ डी बनवून ठेवायची. तसेच ज्याला जमेल त्या ऐच्छिक स्वरूपाने त्यांनी त्यांची वर्गणी दिली. काही जणांनी हजार रुपये, काही जणांनी दोन हजार, काही जणांनी पाचशे, काही जणांनी तीनशे असे दर महा वर्गणी गोळा केली. आणि अशीच आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी वर्गणी गोळा केली आणि बाकी शिल्लक जे आमचे राजकीय काही पुढारी असतील किंवा आमचे मित्र वगैरे आहेत किंवा जे हितचिंतक आहेत त्यांच्या वर्गणीतून आपण यावर्षी रौप्य महोत्सव अतिशय जल्लोषामध्ये साजरा करत आहोत. आणि पंचवीसावं वर्ष हे अभिमानाचे आहे आणि मला त्या आमच्या खारघरच्या प्रथमेश्वराचा आम्ही जे युवक सर्व याचे सभासद आहोत याचा मला एक सार्थक अभिमान आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही यावर्षी सुद्धा एक आरोग्य शिबिर घेतलेलं आहे. मोफत आरोग्य शिबिर आहे, रक्तदान शिबिर आहे, लहान मुलांसाठी क्रीडा स्पर्धा असतील, महिलांसाठी विविध स्पर्धा असतात, महाप्रसाद वगैरे आम्ही दरवर्षी आयोजित करतो. आणि एक गोष्ट मी अभिमानाने सांगतो की गेल्या वर्षीचा नवी मुंबई पोलीस आयुक्तालयातर्फे एक विघ्नहर्ता पुरस्कार आम्हाला द्वितीय पारितोषिक आम्हाला आमच्या मंडळाला मिळाले आहे महाडिक सर. तसेच त्याच्या अगोदरच्या वर्षी दोन हजार बावीस साली पनवेल महानगरपालिकातर्फे सार्वजनिक उपक्रम या विशेष कॅटेगरीमध्ये आम्हाला द्वितीय पारितोषिक मिळाले होतं. तसेच यावर्षी सुद्धा आम्ही तशीच अपेक्षा करतो. आम्ही सर्व भाविकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, खारघरच्या प्रथमेश्वराचा.
अ, धन्यवाद. आपण पाहिलं की कशा पद्धतीनं यु- अ, युवकांचा ह्याच्यामध्ये एक अ, उत्साह दिसतोय, एक अ, त्यांचं योगदान दिसतंय. आपल्यासोबत कोकण रहिवासी आमचे मंगेश कदम आहेत, जे खरंच कोकण दर्पणच्या अ, वाटचालीतले एक घटक आहेत. काय शुभेच्छा द्याल खारघरवासियांना?
अ, मी खा सेक्टर अकरा, खारघर प्रथमेश्वर सेक्टर अकरा यांच्यातर्फे मी सर्व मंडळांना अ, शुभेच्छा देतो की त्यांनी अत्यंत महत्त्वपूर्ण आणि चांगल्या प्रकारे अ, उपक्रम राबवल्याबद्दल त्यांच्या त्यांना मी धन्यवाद धन्यवाद देतो.
अ, धन्यवाद. मी जसं मग मगाशी म्हटलं की ज्या पद्धतीनं लालबागच्या राजाची प्रतिकृती म्हणून अ, ह्या गणरायाची खारघरच्या प्रथमेश्वराची एक, अ, निर्मिती केलेली आहे आणि एक तब्बल सोळा फूट, बरोबर ना, सोळा फूट उंच अशी सुबक आणि आकर्षक त्या मूर्तीकडे पाहिल्यानंतर मन असं भरून येतं आणि हा उत्साह, हा एकोपा, हा उत्साह ह्या मंडळाच्या माध्यमातून आज सर्वत्र दिसतोय. आणि खरोखरच मंडळाची स्थापना करताना ज्या पद्धतीनं लोकांनी लोकवर्गणीतून हा सगळा समारोह सुरू आहे, आपण पाहिलं ह्या गणेशोत्सवामध्ये पंचवीस वर्ष आहे, परंतु किती सुंदर आकर्षक अशा मंदिराची त्यांनी स्थापना केलेली आहे आणि या सुंदर अशा मंदिरामध्ये गणरायाला विराजमान केलेलं आहे आणि गणरायाकडे पाहताना देखील एक उत्साह, एक आपुलकी, एक ऊर्जा निर्माण होते आणि ही ऊर्जा अशीच या संपूर्ण मंडळामध्ये राहावी अशी तुम्हाला कोकण दर्पणच्या वतीने आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. आणि अशाच प्रकारे मंडळाची वाटचाल सुरू असताना ही संपूर्ण युवा टीम तुमच्या तुमची शक्ती बनव, तुमची ऊर्जा बनव आणि ही गणरायाची ऊर्जा ह्या सगळ्यांमध्ये येवो अशी आपण गणराया खारघरच्या प्रथमेश्वराकडे प्रार्थना करूयात आणि पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.